शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा विषय आपला तुरीवर आहे. आता तुम्ही पाहू शकता तर आपण तूर काय केलेली काढलेली. आता साधारण तुम्हाला सांगतो मी, तूर काढून एक 8 दिवस झाले असतील बघा. तर काढताना काय केलेलं आहे माहिती का, अगदी आपण वरूनच काढली. आता वरून म्हणण्यापेक्षा एक एक सड आहे का तर माझ्या छाती इतकालं आहे, छाती इतकालं, खांद्या इतकालं, म्हणजे जिथं शेंगा आहेत का तिथंच शेंगाचं काढलेलं आहे. आणि जे खालून जी समजा बुडातून जी काढण्याची पद्धत आहे का 10-12 वर्षापासून ती आपण पद्धत बंद केलेली. आता ही जी तूर आहे का ही तूर बायाकून काढली आपण. जर आपण स्वतः जर काढली असती का आपल्याला काय कामानं बनलं नाही बघा, मी तुम्हाला सांगतो. तर निवळ म्हणताना अशी इतकाले हात हातच समजा आपले फळे कसे असते तर त्या फळ्याच्या साईजमध्येच. मग त्यांनी काय होतं आहे माहिती आहे का, एक तर आपलं काड कमी निघत आहे आणि काड कमी निघून जी निबर काडी समजा अशी निबर काड्या कमी होत्यात ना ह्याच्यामध्ये जायच्या भुसकाटामध्ये, मग कमी झाल्याच्या नंतर त्याचा भुसा आहे का, भुसा की एक नंबर निघतं आहे. मग जेणेकरून आपले जनावरं खात असताना की त्यांच्या दाबडाला टोचून इजा बी होणी आणि पोटात गेल्याच्या नंतर त्यांना काही त्रास होणे. आता दुसरी गोष्ट समजा ही वरून तर काढली, पण काढल्याच्या नंतर सगळ्या पेट्यात का सगळ्या पेट्या आपण काय करतो तर तुम्ही पाहू शकता तर की ह्याच्यावर ठेवून देतो सडावर. सडावर ठेवल्याच्या नंतर काय करायचं माहिती का, फक्षी ठेवत असताना त्या पेटीला कमीत कमी 2 जागावर तरी आधार लागला पाहिजे, एक इकून एक आणि इकून एक. एका सडावर कवाच ठेवायची नाही. एका सडावर ठेवल्याच्या नंतर काय होतं माहिती का, ती पेंडी का जिथं सड दिलेलं आहे का तिथून उंच जाती आणि दुईकून शेंडे खाली वाकत येत. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की ती पेंडी अशी कुबडी होती वाकडी, तसं करायचं नाही. पक्षी ठेवताना समप्रमाणात अशा सारख्या ठेवायच्या सडाव. आणि ठेवल्याच्या नंतर आता ह्याचे 2-3 फायदे आहेत तुम्हाला सांगतो. ही वरी पेंडी ठेवली का हिला खालून बी हवा लागती, खालून बी हवा लागती, वरून बी हवा लागती. आणि ऊन जसं सूर्य समजा खालतं वरतं जिकडं कलन का तिकडून खालून वरून ऊन लागत आहे. आणि ऊन लागल्याच्यानंतर हे जे शेंगा आहेत का हे शेंगा एकच नंबर अशा वाळात आता. हे बघा, हे पाहू शकता ते कडकड झाले. आणि ज्यावेळेस आपण मळयंत्रातून काढू का त्यावेळेस आपली तूर आहे का एक नंबर निघती, म्हणजे त्याच्यात ओली निघत नाही आणि काहीच नाही. जर ओली तूर राहिली की ती ती तूर काय होती त्या दुसऱ्या तुरीमध्ये वाळून बारीक होती आणि तिचा जन्म अडचणीमध्ये होतोय. आणि तसं जर झालं का आपल्या तुरीला भाव पण कमी लागत आहे. आता दुसरी गोष्ट, ही तूर वरी ठेवल्याच्या नंतर ह्याला डुकरं पण त्रास करीत नाहीत, डुकरं त्रास करीत नाहीत, हरणं त्रास करीत नाहीत, मोरं त्रास करीत नाहीत. जरी करते समजा ओली तरी करते ना. आता सध्या बघा आमच्या भागामध्ये हेच कमी झाले तर डुकरंच कमी झाले तर डुकरं कमी झाले तर. आणि अधूनमधून हरणं होते बघा, तर ते हरणं बी दिसाय नाही तर मोरं मात्र सकाळ संध्याकाळ जरूर असतात त्याच्यामध्ये, त्यात काय शंका नाही काय नाही. मग ही जी पद्धत आहे का ही वरी पेंढ्या ठेवण्याची, जवळजवळ 15 वर्ष झालं बघा आपल्यापाशी. आता आपल्यापाशी काय तूर काय जास्त नाही बघा, तुम्हाला सांगतो. तुरीचं प्रमाण कमी केलं आहे आपण, कापसाचं प्रमाण कमी केलं आहे. आता दिवसेंदिवस मजुराची टंचाई भासायली. आणि जरी मजूर इकून तिकून आलं का त्याला 500 रुपये जरी रोज द्याला, बाईला 200 म्हणता 250 जरी द्याला, तर त्यांची काय मानसिकता राहिलेली नाही. आपल्या मनाजोगं काही काम होत नाही. त्याच्यामुळं आपण काय करतो माहिती का, आपल्याला जे जमन त्याचाच अभ्यास करायलोत आणि तेच पीक आपण घेण्याचा प्रयत्न करायलोत. तर तुम्ही पाहू शकता. तर आजचा समजा व्हिडिओ बनवण्याचं मूळ कारण हेच आहे बघा, तूर काढल्याच्या नंतर ह्या पेट्यात का, ह्या पेट्या जरूर अशा तुम्ही ठेवा. काय होते माहिती का, खाली जर पेट्या ठेवल्या का ते समजा जनावरं ढोर हे खाण्याचं जाऊ द्या, पण रातचं हिचं हे हिंडत येत डुकरं. मग हिंडत असताना ह्या शेंगावर पाय पडत येतं, पाय पडून डुकराचा हरणाचा ह्याचा पाय पडून हे काय होत्यात, शेंगा तुटत्यात. मग तुटून शेंगा इथं रानामध्ये गळात्यात, म्हणजे त्याला मात्र म्हणायचं. मग ते मात्र इथंच राहतं आहे. आता काय होतं माहिती का, हीच तूर काढताना आपण बळच काढलेली असती समजा, काम बघून हे बघून ते बघून आपला जीव ह्याच्यामध्ये आंबट झालेला असतो ह्या धंद्यामध्ये. मग मला तुम्ही सांगा, खाली पाड्याला मात्र कोण याचायला हो आणि कोणापाशी एवढा टाईम आहे? त्याच्यामुळं काय करायचं माहिती का, तूर काढीत असताना काढून झाल्याच्यानंतर सगळ्या पेट्या वरी ठेवायच्या. वरी ठेवल्याच्यानंतर चांगल्या वाळून निघात्यात. आणि आपल्याला जवा कवा समजा गोळा करायची का तर कमरातून खाली वाकायची गरज पडत नाही, वरची वरी घेता येते, कमराचा ताण बी आपला कमी होतोय. आणि जर एखादं झाड जर असं असेल का मध्ये, ह्याला बाजूला टाकून द्यायचं, कारण हे उबळलेलं असतंय. मग भविष्यामध्ये ह्याचंच बी जर त्याच्यात गेलं आणि जर आपण बी ठेवलं तर असं होऊ शकतंय बरं का, मग भविष्यात बी ती तूर पुन्हा उबळू शकते. आता तुम्ही पाहू शकता तर आपले दोन दोन पाटीत कापसामध्ये, तर चौकट सगळ्या पाट्याला आपण ही अशी पद्धत राबविलेली. तर शेतकरी बंधूंना कालपासून माझ्या मनात येत होतं, ही माहिती आपल्या शेतकरी बांधवापर्यंत गेली असेल. आता सगळे शेतकरी समजा खूप शेतकरी असे करतात, आपण गाडीवरून चालता फिरता बघतो तर, पण काही काही शेतकरी करीत नसतात, काही काही शेतकऱ्याच्या समजा लक्षात येत नाही काय नाही. तर आपला व्हिडिओ बघून त्यांना ओली तिली काही ना काही मदत नक्की होईल. तर शेतकरी बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटू लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.